नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पोलिसांची नोकरी ही अतिशय आव्हानात्मक असते. त्यांच्या या सेवेचा टाइम्स ग्रुप आणि पुनीत बालन ग्रुप यांनी सन्मान केलाय. सुरक्षित नाशिकसाठी टाइम्स सन्मान या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कर्तृत्ववान नाशिक पोलिसांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आणि उपस्थितांना संबोधित करण्यात आले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांनी पुढाकार घेऊन देशातील शंभर वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये बदल करून नवीन कायदे अस्तित्वात आणले. या सुधारित नवीन कायद्याला प्रगत तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली आहे. सोशल मीडिया हे अभिव्यक्तीचे एक माध्यम आहे, परंतु त्याचा चुकीचा वापर करून अनेक गुन्हे घडत आहेत. वाढलेल्या आर्थिक गुन्ह्यांना जलद ग- गतीने रोखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस विभागानं एक डायनॅमिक प्लॅटफॉर्म तयार करून सर्व सोशल मीडिया कंपन्या आणि बँकांना एकत्रित आणलंय. या प्लॅटफॉर्मचे काम सध्या प्रगतीपथावर सुरू असून कोणताही आर्थिक गुन्हा झाल्यास तो तात्काळ डिटेक्ट होईल अशी व्यवस्था उभारण्यात आली आहे. याशिवाय घडलेल्या गुन्ह्यांचा प्रभावी तपास करण्यासाठी आणि फॉरेन्सिक कॅपॅसिटी वाढवण्यासाठी फॉरेन्सिक व्हॅन्स पोलीस आयुक्तालयांना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे ड्रग्जचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे केंद्र सरकारनं याविरुद्ध झिरो टॉलरन्स पॉलिसी सुरू केली आणि ड्रग्ज प्रकरणात पोलिसांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असल्यास त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक युनिटमध्ये दामिनी पथक सुरू केलं आहे. वेगवेगळ्या ॲप्स आणि नंबरच्या मदतीनं महिलांना या सेवा तात्काळ पुरवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. शाळांमध्ये पोलीस दिदी गुड टच बॅड टचचे मुलींना प्रशिक्षण देतात. तसेच भरोसा सेलच्या माध्यमातून त्रासित महिलांना मदत केली जाते आहे. या कार्यक्रमासाठी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, टाइम्स ग्रुप्सचे सीईओ समीर सैनानी, पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस कर्मचारी आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.